नितेश राणे यांनी बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतात राहण्याची परवानगी नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यांनी दहिसर येथील गुप्ता कुटुंबाला मारहाण झाल्याच्या घटनेनंतर त्या कुटुंबाची भेट घेतली आणि या प्रकाराविरोधात कडक कारवाई करण्याचं आश्वासनही दिलंय. नितेश राणे यांनी या घटनेच्या पार्श्वभूमीवर आपल्या भाषणामध्ये म्हटलंय की एका हिंदू कुटुंबाला काही हिरव्या सापांनी जी काही हिंमत केली आहे, त्यांना वाटतंय की हा पाकिस्तान आहे, हा लाहोर आहे, काय पाहिजे ते आमच्या मुंबईत करणार, हिंमत दाखवणार आणि आम्ही सगळे गप्प बसणार. त्यांनी हेही स्पष्ट केलंय की हा आमचा हिंदू राष्ट्र आहे, आमचे हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे आणि आम्ही सगळे लोक, आम्ही काय इथे मंत्री आमदार म्हणून आलेलो नाही, पण आम्ही हिंदू म्हणून या कुटुंबाला धीर आणि विश्वास देण्यासाठी येथे आलेलो आहोत. नितेश राणे यांनी या घटनेला करारा जवाब मिलेगा असं म्हटलेलं असून आम्ही गप्प बसणार नाही आणि त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत आम्ही उत्तर देऊ असंही यावेळी त्यांनी स्पष्ट केलं आहे.
मराठीमध्ये आज गुप्ता कुटुंबियांची भेट घेतला, काय
आज आमच्या इकडच्या एका हिंदू कुटुंबाला याच्यावर या इकडच्या काही हिरव्या सापांनी, काही जिहादांनी हं, जी काही हिंमत केलेली आहे, त्यांना वाटतंय की हे त्यांचा अब्बाचा पाकिस्तान आहे, लाहोर आहे, काय पाहिजे ते ते इथे आमच्या मुंबईमध्ये करणार, हिंमत दाखवणार आणि आम्ही सगळेजण इथे गप्प बसणार. हा आमचा हिंदू राष्ट्र आहे, आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि आम्ही सगळेजण कोण इथे आमदार, विधायक, मंत्री म्हणून इथे आलेलो नाही, पण आम्ही एक हिंदू म्हणून या कुटुंबाला धीर आणि विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की करारा जवाब मिलेगा. हे या गोष्टीचा आम्ही गप्प बसणार आहे. त्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये उत्तर आम्ही देणार आहे यापुढे. आणि म्हणून यापुढे जे जी काही मस्ती इथे चालू आहे, अक्षरशः या पूर्ण भागेला त्या झोपडपट्टी गणपत पाटील नगरला या लोकांना मिनी मालवणी इथे बनवायची आहे. तिथे अशाच पसरत पसरत गेले आणि मग तिथे हिरवे झेंडे यायला सुरू झाले. आता हेच गोष्टी अगर इथे सुरू करत असतील, मॅनग्रोव्हला हात लावत असतील, पाहिजे तिथे म-, मदर अनधिकृत मदरसा मस्जिद बांधत असतील, पाहिजे तेवढे बांगलादेशीने रोहिंग्या आणत असतील ना, तर त्यांची कमर कशी तोडायची, त्याचे शुक्रवारी त्यांचे गॅस सिलेंडर कसे वरती येणार नाही, याची सगळे काळजी आम्ही यापुढे घेऊ. याची हिंदू, हिंदू समाजाची इकडच्या चिंता करू नये. सरकार तुमचं आहे, देवाभाऊ तुमचे आहेत आणि शंभर टक्के या लोकांना त्यांना जी भाषा समजते ती या त्या भाषेमध्ये आम्ही उत्तर देणार आहोत.
एकंदरीत देवाभावांच्या बुलडोजर या ठिकाणी आरोपींच्या घरावर चालेल का?
आता ऑइलिंग चालू आहे, सर्व्हिसिंग चालू आहे. मी गेल्यानंतर मी गेल्यानंतर किकस्टार्ट मारीन आणि मग देवाभाऊचं बुलडोजर कसं कोणाकोणाच्या गॅस सिलेंडरवर फिरतं आणि मग शुक्रवारी कसा तो वरती आणण्यासाठी त्रास होतो या इकडच्या या बांगलादेशी आणि रोहिंग्या लांड्यांना कळेल.
जर तुम्ही आज भाऊच्या धक्क्यात विजिट केलं, त्या ठिकाणी विधान केलं, फक्त तिथे.
मुस्लिम लोकांना मासे विकू देणार नाही. ते कुठले रोहिंग्या बांगलादेशी आहेत की इतर मुस्लिम?
असं आहे, बांगलादेशी आणि रोहिंगे या लोकांना आमच्या देशामध्ये राहण्याची परवानगी नाही आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून जे जे आमच्या हिंदू राष्ट्राच्या विरोधात आवाज हात उचलतात, विरोधात बोलतात, त्यांना इकडचा व्यवहार करण्याचा अधिकारच नाही आहे. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्राधान्य हिंदूंनाच मिळणार, कारण का हिंदूंचा राष्ट्र आहे. सर्व धर्म समभाव पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जाऊन सांगा ना, मग बघा कुठे कुठे हिरवे झेंडे लागतात तुमच्या.
सर, काल
हा?
उदय जी, वीर सावरकर
काल नारायण राणे यांनी वक्तव्य केलं आहे की दोन्ही ठाकरे एकत्र आले तरी त्या
या विषयावर आहे का?
नितेश जी, एक सवाल हिंदुओं से जुड़ा ये भी है, चाहे गणपत
दोन्ही ठाकरेंना पाकिस्तानमध्ये पाठवा असं म्हणतात.
बोले.
चाहे गणपत पाटिल नगर हो, दहिसर हो, घाटकोपर है, मुंबई के कई सोसाइटीज में बकरीद आने वाली है और एक न्यूसेंस जो है वो मनमानी कुछ जगहों पे देखी जाने वाली है, उस पर सरकार का क्या रुख होगा? आप
देखिए, ऐसा है, कोई भी अपना त्यौहार उनको मनाना है तो फिर उनको हमारे हिंदू राष्ट्र के जो नियम है उसके हिसाब से ही मनाना चाहिए. ये कोई पाकिस्तान, बांग्लादेश या कोई इस्लामिक राष्ट्र नहीं है, तो इसलिए कोई भी बकरी ईद के नाम पे अगर किसी भी हमारे हिंदू समाज को तकलीफ देके, हाँ, इस कुछ भी अगर इधर कर रहा होगा तो हमारी हिंदुत्ववादी सरकार ये अपना तीसरी आंख खोलेगी और उनको उस तरीके से जवाब देगी.
सर, बी एम सी के अधिकारियों पे एलिगेशंस लगते हैं कि गलत तरीके से परमिशन दी जाती है स्लॉटरिंग की हाउसिंग सोसाइटी में, जबकि अलाउड नहीं होता है।
वो सब हमारे पे छोड़िए, अभी हम सब मालूमात लेके जा रहा हूँ. हाँ, तो उसके बाद किसके कौन से कौन जो जो अधिकारी जो जो हमारे आ, सरकार को जो बदनाम करने वाले कोई जो कुछ अधिकारी है, आ, उनके ऊपर क्या कार्रवाई करना है वो बोलने से ज़्यादा हम लोग एक्शन मोड पे जाएंगे.
आज वीर सावरकर जी का भी को लेकर भी एक बड़ा मोमेंट है. खुद cm ने अनाउंस किया है उनकी डिग्री को उनको वापस किया जाएगा जो अंग्रेजों ने छीनी.
हमारा हिंदुत्ववादी सरकार है, हिंदुत्ववादी सरकार है और वीर सावरकर जी ये हिंदुत्व के बहुत बड़े आइकॉन है, तो उनके मार्ग पे हम लोग सब लोग चल रहे हैं.
मैं सवाल
चलो,
भाऊ के धक्के पर क्या समस्या थी वहाँ के लोगों को?
वहाँ पे कुछ बांग्लादेशी और रोहिंगे.